सोडा गाड्या सोडा. सेहेचाळीस सोडायचा या मैदानातला.
सुटला सुटला बघा सेहेचाळीस सुटला. गट क्रमांक सेहेचाळीस सुटला आणि सुंदर अशा गाड्या, सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे.
सेहेचाळीस पळतोय या मैदानातला.
कोण होणार गट विजेता?
कोण होतोय या ठिकाणी सीमेला पात्र? इकडे दोघात लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पळतात.
कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली.
बघा गाडी बघा, मागणं इकडं कडणी बघा.
कड्यानं गाड्या बघा हो.
द्या निकाल द्या. गड क्रमांक सेहेचाळीसचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी दुपाय गुरुदेव प्रसन्न सायराज एंटरप्राइजेस रमेश कडो बालवाडी karjat अडतीस अडतीस सरकार. या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. सोडा.